शिवसेनेचे Amravati जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांच्या कारवर अज्ञातांनी गोळीबार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वलगाव ते दर्यापूर मार्गावर सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. सुदैवाने या घटनेत गोपाल अरबट यांना कोणतीही दुखापत झाली नाही. अज्ञातांनी त्यांच्या कारवर 3 गोळ्या झाडल्याचे समोर आले आहे. या घटनेने Amravati जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या घटनेच्या पूर्वी सायंकाळी Amravati शहरात त्यांच्यावर दोघांनी हल्ला केला होता. ते प्रकरण कोतवाली पोलीस ठाण्याच्या आवारातच मिटवण्यात आले होते. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. शिवसेनेचे दुसरे जिल्हा प्रमुख अरुण पडोळे यांच्या सांगण्यावरून माझ्या गाडीला हल्ला झाला असा आरोप गोपाल अरबट यांनी तक्रारीत केला आहे. गोपाल हे सोमवारी रात्री वलगाव ते दर्यापूर मार्गावरून कारने प्रवास करीत होते. यावेळी त्यांच्या इनोव्हा कारवर अज्ञात व्यक्तीने गोळीबार केला. आरोपींनी अरबट यांच्या कारवर एका पाठोपाठ 3 गोळ्या फायर केल्या. सुदैवाने या घटनेत अरबट यांना कोणतीही दुखापत झाली नाही. गोळीबारात गाडीचा काच फुटला. दरम्यान आरडाओरड होताच आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. त्यानंतर अरबट यांनी तातडीने वलगाव पोलीस ठाण्यात धाव घेत गोळीबार संदर्भात माहिती दिली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून घटनेचा तपास सुरू आहे. मागील काही दिवसांपासून अरुण पडोळे आणि गोपाल अरबट यांच्यात वाद सुरू आहे. हा वाद दिवसेंदिवस टोकाला जात असल्याचे दिसून येत आहे. काही महिन्यापूर्वी अरबट यांच्यावर दर्यापूर येथे हल्ला झाला होता. तेव्हा पण त्यांनी पडोळे यांच्यावर संशय व्यक्त केला होता. Bureau report, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.